शहरातील भटके कुत्रे यांच्यावर रेबीज लसीकरण करण्यासाठी अत्याधुनिक यंत्रणा. बारामती शहरातील भटक्या कुत्र्यांपासून धोका निर्माण झाला असून यासाठी बारामती नगरपरिषदेने अत्याधुनिक पद्धतीची यंत्रणा उभारली असून याद्वारे रेबीजचे लसीकरण करण्यात येणार आहे. तसेच नंतर कुत्र्यांची नसबंदी करण्यात येणार आहे. खंडोबा नगर येथील वाहनतळ येथे दवाखाना उभारण्यात आला असून त्या ठिकाणी दहा ते पंधरा कर्मचारी मुक्कामी असणार असल्याने शहरात जर भटकी कुत्रे आढळल्यास बारामती नगर परिषदेत किंवा तक्रार नंबर वर जनतेने कळवावे, असे आवाहन मुख्याधिकारी पंकज भुसे यांनी केले आहे.
अ, बारामती शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली होती व सदर अ, भटक्या कुत्र्यांच्या समस्यामुळे नागरिकांना तसेच लहान मुलांना धोका निर्माण झालेला होता. त्यास्तव बारामती नगर परिषद मार्फत अ, अत्याधुनिक प्रकारची यंत्रणा या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. सदर यंत्रणेमार्फत नगर परिषद हद्दीतील भटके कुत्रे अ, शा- शास्त्रीय पद्धतीने पकडण्यात येतात. त्यानंतर त्यांना अँटी रेबीज पहिल्यांदा लसीकरण करण्यात येते व त्यानंतर थोड्या दिवसांनी पकडून त्यांचे निर्बीजन करण्याची शास्त्रीय पद्धतीने कारवाई करण्याची अत्याधुनिक अ, म्हणजे देशातील अशा प्रकारची अत्यंत अत्याधुनिक यंत्रणा आजपासून बारामतीकरांच्या सेवेसाठी नगर परिषद मार्फत दाखल करण्यात आलेली आहे. तरी ज्या भागामध्ये भटक्या कुत्र्यांची समस्या असतील त्यांनी नगर परिषदकडे तात्काळ संपर्क अथवा तक्रार करून अ, नगर परिषदच्या पथकामार्फत सदर भटक्या कुत्र्यांवर तात्काळ कारवाई करण्यात येईल.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.